झालेला आहे सुनील कोटगोंड बरोबर. आज ह्याचा सक्का भाऊ परमेश्वर गाडे आता येतोय आणि असे ही गाडे भाऊ भाऊ असे गाजलेले आहेत. हिंद केसरी आखाडा यांच्यामुळे गाजलेला आहे. कोटगोंड वस्ताद आखाड्यावर पंच म्हणून या.
हात लागला एंडला.
कोटगोंड वस्ताद, एक तगडी कुस्ती आता आपल्या साक्षीनं लागते.
काही होत नाही त्याला, काही होत फक्त हात कुठे.
समाधान निकम यांच्या शुभ हस्ते गणेश गाडे पैलवानला ट्रॉफी देऊन सन्मानित करायचा.
दुसरा पार्ट सुरू झाला ह्यो.
आनंद आनंदा माने आणि समाधान निकम. हो, गर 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 गर. अस्पाक तांबोळी त्याचं नाव. मी मगाशी सांगितलं होतं, या अस्पाकची पाठ टेकलेली मला अजून बघायला मिळाली नाही आणि हा अस्पाक विजय झालेला आहे प्रेक्षणीय कुस्तीमध्ये. कुस्ती प्रभागात बेनापूर कंटीचा पैलवान आकाश बुरुंगेचा ही कुस्ती थांबा. मान्य श्वास लागणार आहे. माननीय परशुराम सांगोलकर साहेब, आखाड्यावर चला.